श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशात सर्वजण निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. जी स्त्री या वेळेत आंघोळ करते तिच्या घरी सदैव लक्ष्मी नांदते किंवा तिच्या घरी सदैव माता लक्ष्मी वास करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. परंतु जाता जाता एकच सांगेल की व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही शंका तुम्हाला राहणार नाही. तर पहा, भगवान विष्णू म्हणतात, गरुड पुराणामध्ये मानवी जीवनाबद्दल कोणती कार्य कधी करावीत याबद्दल सर्व काही सांगितले गेलेले आहे. विशिष्ट कार्य विशिष्ट वेळी केल्याने माणसाला कधीही संकटांचा सामना करावा लागत नाही व त्याच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांतता येते. तसेच माणसाच्या झोपण्याच्या वेळी, उठण्याच्या वेळी व तसेच आंघोळ करण्यासाठी देखील वेळ निश्चित केलेली आहे. असेच एकदा भगवान विष्णू माता लक्ष्मीला क्षीरसागरातील शेषनागाच्या शय्येवर विसवलेले असताना गरुड पक्षी त्या ठिकाणी येतो आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला विचारू लागतो, हे परमेश्वरा, या पृथ्वीला मी भेट देऊन आलो आहे. मी पाहिलं आहे की पृथ्वीवर अनेक लोक रोज आंघोळ करतात, परंतु तरीही ते दुःखी राहतात. त्यांच्या दुःखी होण्याचे कारण काय हे परमेश्वरा कृपा करून मला सांगा की स्नान करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे, आंघोळ कधी आणि कशी करावी, स्नान करताना कोणते मंत्र जपावेत, हे सर्व प्रश्न जाणून घेण्याची माझी इच्छा आहे. असे गरुड पक्षी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना विचारतात. तर पहा, यावरती भगवान विष्णू काय उत्तर देतात. सर्वजण उत्सुक असालच, परंतु कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय हे लिहायला मात्र विसरू नका. गरुड महालक्ष्मीला म्हणतो, हे माते, मी असेही पाहिलं आहे की अनेक स्त्रिया रोज स्नान करून तुमची पूजा करतात, पण तरीही तुम्ही त्यांच्या घरात वास करत नाही किंवा स्थिर रूपाने राहत नाही? याचे कारण काय, असा प्रश्न गरुडजी विचारतात. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, पक्ष्यांचा राजा गरुड, तू योग्य प्रश्न विचारला आहे. आंघोळ करणं फार महत्त्वाचे आहे. या गोष्टी आपल्याला अगदी सामान्य, साध्या, सोप्या वाटतात, परंतु आपल्या पूर्वापार चालत आलेल्या प्रत्येक बाबींमध्ये काहीतरी अर्थ दडलेला आहे. आपण त्या गोष्टींकडे लक्ष देत नाही, त्यामागील शास्त्र देखील आपण जाणून घेत नाही. आंघोळीने शरीर शुद्ध होते आणि मनुष्य पूजा वगैरे कर्मकांड करण्यास पात्र होतो. त्यामुळे माणसाने रोज आंघोळ करावी. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय पवित्र गोष्ट सांगतो, तुम्ही ती लक्षपूर्वक ऐका. या कथेत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळणारच आहेत. भगवान विष्णूने गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगणारी एक कथा सांगितली, जी सर्व मानवांनी लक्षपूर्वक ऐकलीच पाहिजे. ही कथा श्रवण केल्याने मनुष्याला शेकडो तीर्थक्षेत्री स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. म्हणूनच तुम्ही सर्वांनी ही कथा व्यवस्थित ऐका. तर चला सुरुवात करूया भगवान विष्णू महाराजांच्या या कथेला. पक्ष्यांचा राजा ही प्राचीन काळातील गोष्ट आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर शहर होते. तिथे एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्याला 3 मुली होत्या. आपल्या मुलींना कधीच काही कमी पडू दिले नाही त्याने. त्यांना मोठ्या प्रेमाने, लाडाने वाढवले. त्यांच्या मुलींचा स्वभाव खेळकर होता आणि अतिशय सुंदर देखील होत्या. वडिलांनी सर्व कर्तव्य पार पाडली होती. आपल्या मुलींना सर्व काही दिले, परंतु त्यांनी एकच चूक केली, ती म्हणजे त्यांनी आपल्या मुलींना शास्त्राचे योग्य संस्कार दिले नाहीत, त्याचे ज्ञान दिले नाही. आयुष्यात सर्व काही मिळूनही त्यांच्या मुली आयुष्य अपूर्ण होते. ज्ञानाशिवाय मनुष्य पूर्ण होत नाही. पैसा, संपत्ती, सौंदर्य असूनही प्रत्येक स्त्रीकडे जे असायला हवे ते ज्ञान त्याच्या मुलीकडे नव्हते. मग त्यांच्या तिन्ही मुली तरुण झाल्यावर शेठने आपल्या तिन्ही मुलींची लग्न एका चांगल्या कुटुंबात केले. तिघींचे सुद्धा पती मोठे उद्योगपती होते आणि ते सर्व राजवाड्यातच राहायला गेले. तिघीसुद्धा राहायला आपापल्या घरी गेल्या. आपल्या घरी गेल्यावर तिथे त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. लग्नानंतरचे सर्व विधी पार पडले. तिघींचेही सासरचे लोक त्यांचा आदर करत होते आणि त्या तिघीही इतरांशी प्रेमाने वागायच्या. त्यांच्या सासरच्या घरी सुखाने त्या राहू लागल्या. तिघी मुली सकाळी उशिरा उठायच्या, आंघोळ उशिरा करायच्या, कधी कधी आंघोळ न करता जेवायच्या आणि अधूनमधून पूजा करायची. सासूने त्यांना अनेक वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी त्यांचा सल्ला ऐकला नाही. त्यांचे काहीच ऐकले नाही आणि स्वतःचे काम करू लागल्या. पण जसजसा वेळ निघून गेला तसतसा त्या तीन मुलींच्या सासरच्या घरात अडचणी निर्माण होऊ लागल्या. तिघींच्या पतींना त्यांच्या व्यवसायात आर्थिक तोटा होऊ लागला आणि हळूहळू त्यांचा संपूर्ण व्यवसाय बुडू लागला. इतरांकडून कर्ज घेऊन व्यवसाय चालवायला सुरुवात केली, पण तरीही त्यांना तोटा सहन करावा लागला. त्यामुळे घरात कलह, वादविवाद सतत होत होते. पुन्हा पुन्हा मारामारी होऊ लागली. जेव्हापासून या तिघी या घरात राहायला गेल्या होत्या तेव्हापासून त्यांच्या घरात संकटे येऊ लागली. तिघी बहिणींना त्यांच्या सासरच्या घरी पैशाची इतकी कमतरता होती की त्यांच्या घरातून सर्व काही गमावले होते. त्या सर्व एका झोपडीत राहू लागल्या, परंतु तिघी बहिणींना झोपडीत राहणे पसंत नव्हते. त्यामुळे त्या सासरचे घर सोडून माहेरी आल्या आणि वडिलांसोबत राहू लागल्या. घरी आल्यानंतरही त्यांच्या सवयी बदलल्या नाहीत आणि घरी आल्यानंतरही तिघी बहिणी मोठ्या थाटामाटात जगू लागल्या. तिथेही तिघीसुद्धा उशिरा उठायच्या, उशिरा आंघोळ करायच्या. आंघोळ कधी करायची, कशी करायची, आंघोळ केल्यानंतर जेवायचे तर कधी आंघोळीच्या आधी जेवायच्या. त्यामुळे त्यांच्या वडिलांनाही व्यवसायात तोटा होऊ लागला. त्यांची आर्थिक व्यवस्था सुद्धा ढासळू लागली. मग एके दिवशी भगवान विष्णू साधूंच्या रूपात त्यांच्या दारात आले. त्या साधूचे प्रेमाने स्वागत केले, पाय धुवून नमस्कार केला. तेव्हा शेठला जवळ बोलावून साधूच्या समोर उभे केले आणि त्यांच्याबद्दलची संपूर्ण हकीकत सांगायला सांगितली. साधूंनी शेठच्या तिन्ही मुलींकडे पाहिले, बरोबरच त्यांना संपूर्ण सत्य समजले. त्या तीन बहिणी होत्या नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ होते. त्या तिघीही त्या निगेटिव्हिटी बांधल्या गेल्या होत्या. जे त्यांच्यासोबत फिरत होते ते कुठेही गेली तरी ती नकारात्मक ऊर्जा त्या तिघींची साथ सोडत नव्हते. साधू त्या शेठला म्हणाला, तुझ्या तीन मुलींच्या सवयींमुळे त्यांच्याभोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ निर्माण झाले. या कारणास्तव ते जिथे जात आहे तिथे फक्त दुःख आणि संकटे येत आहे. तुमच्या तीन मुली खूप आळशी आहेत. त्या उशिरा उठतात, उशिरा आंघोळ करतात, आंघोळ न करता जेवतात आणि त्यामुळे त्यांच्या आयुष्यात ही संकटे येत आहेत. मग त्या साधूंनी त्या व्यापाऱ्याला आणि व्यापाऱ्याच्या मुलींना खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आणि त्यांना दररोज त्याचे पालन करण्यास सांगितले. भगवान विष्णू म्हणाले, स्नानाचे चार प्रकार आहेत. ब्रह्मस्नान, देवस्नान, मानव स्नान आणि दानव स्नान. याचेही वर्गीकरण वेळेनुसार केले जाते. शास्त्रात ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे श्रेष्ठ मानले गेले आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा तास आणि सूर्योदयाचा ठीक 1.5 किंवा 2 तास आधी असतो, म्हणजेच ते सामान्य होते. पहाटे 3:30 ते 5 ही वेळ शास्त्रामध्ये दिवसाची सर्वोत्तम वेळ म्हणजेच ब्रह्ममुहूर्त सांगितलं आहे. कारण यावेळी वातावरणात अद्भुत आणि चमत्कारिक ऊर्जा असते. हा काळ देवांचा काळ आहे. अशा प्रकारे देवांचे स्मरण होते. ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या ब्रह्मस्नानाला श्रेष्ठ स्नान मानले गेले आहे. यावेळी स्नान करून लगेचच सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करून सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांतता निर्माण होते. मानवी शरीर आणि मन दिवसभर ताजेतवाने आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने मनुष्य व्याधी आजारापासून दूर राहतो. त्याचे शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते. दुसरे स्नान म्हणजे देवस्नान. पहाटे 5 ते 6 या वेळेत केलेल्या स्नानाला देवस्नान म्हणतात. सर्व पवित्र नद्यांचे स्मरण करून केलेले हे स्नान देखील सर्वोत्तम मानले जाते. अशा वेळी आंघोळ केल्याने मानवी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि शरीरातील सर्व प्रकारची निगेटिव्हिटी आणि वाईट गोष्टी दूर होतात. देवस्नानाच्या आणि वाईट गोष्ट देवस्नानामुळे वाईट गोष्टी दूर होतात. देवस्नानाच्या वेळी स्नान केल्याने शरीराबरोबरच मनही शुद्ध आणि पवित्र होते. यावेळी स्नान केल्याने धनाची वृद्धी वाढते. माणसाला सर्व भौतिक सुख सोयी मिळतात. आकाशात तारे दिसतात. पहाटे केलेल्या स्नानाला देवस्नान म्हणतात. हे देखील सर्वोत्तम स्नान आहे. यावेळी स्नान केल्याने मानसिक शांतता, समाधान मिळते. तिसरे स्नान म्हणजे मानवी स्नान. सकाळी 6 ते 8 या वेळेत केलेले स्नानाला मानवी स्नान म्हणतात. सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर केले जाते. यावेळी स्नान करणे देखील चांगले मानले जाते. दिवस शरीरात ताजेतवाना आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येतो, जी आपल्याला कोणतीही कामे करण्यास प्रोत्साहित करते. परंतु सूर्य दिसल्यानंतर 2 तासांनी कधीही स्नान करू नये. म्हणजे चौथे स्नान अतिशय महत्त्वाचे आहे, लक्ष देऊन ऐका. चौथे स्नान म्हणजे सकाळी 8 नंतर आंघोळ करणे. म्हणजेच 8 नंतर आंघोळ करणे म्हणजे दानव स्नान. हे सकाळी 8 ते 12 या वेळेत करतात. हे स्नान अयोग्य आहे. यावेळी वातावरणात असलेली दैवी शक्ती खूप कमी होते. त्यामुळे माणसांमध्ये उत्साह राहत नाही आणि ऊर्जेची कमतरता असते. त्यामुळे दिवसभर आळशीपणा जाणवतो. दिवसभर शरीरातील सुस्ती जाणवते. ही भावना राहते. कोणतेच काम करावेसे वाटत नाही. सकाळी 8 नंतर स्नान केल्याने व्यक्तीच्या जीवनात अशुभता येते. त्याच्या शरीरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. असा माणूस जिथे जातो तिथे दुर्दैव त्याच्या पाठोपाठ येते.
तुझ्या 3 मुली सकाळी उशिरा आंघोळ करण्याच्या कारणामुळे सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि आता तुझी मालमत्ताही नष्ट होत आहे. जे लोक सूर्य उगवल्यानंतर ही आंघोळ करत नाही त्यांच्या मनात राग, द्वेष, नकारात्मक कमजोरी आणि चिडचिडपणा दिवसभर राहतो, ज्यामुळे त्यांच्या कामात अडचणी येतात. म्हणून रोज ब्रह्मस्नान करावे. तसेच मानवी स्नान करण्याचा ही सल्ला दिला जातो. या पवित्र मुहूर्तावर दररोज उठून स्नान करून पूर्ण भक्तिभावाने देवांची आराधना, प्रार्थना, पठण व सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने आपले शरीर तसेच मन शुद्ध आणि पवित्र होते आणि आपल्या अनेक समस्या दूर होतात. आपल्यातील सर्व प्रकारची नकारात्मकता, निगेटिव्हिटी, बाधा दूर होतात आणि सुख समृद्धीचा मार्ग खुला होतो. संध्याकाळी आणि रात्री आवश्यक नसल्यास अजिबात आंघोळ करू नये, भगवान विष्णू म्हणतात. आता मी तुम्हाला अत्यंत अत्यंत महत्त्वाच्या मंत्राबद्दल माहिती सांगणार आहे, ज्याचा जप स्नान करताना करावा. खूप महत्त्वाचा आहे, लक्षपूर्वक ऐका. म्हणूनच या मंत्राचा जप करताना जो कोणी स्नान करतो त्या क्षणी त्याची सर्व पापे नष्ट होतात, त्याचे दुर्दैव ही नष्ट होऊन त्याला सुख समृद्धी प्राप्त होते. तो मंत्र पुढील प्रमाणे आहे, व्यवस्थित ऐका. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलसिम संधीन कुरुम. पुन्हा सांगते, व्यवस्थित ऐका मंत्र. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्नेम सन्निधिं कुरु. याचा अर्थ, हे गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी माता, तुम्ही सर्व माझ्या स्नानाच्या पाण्यात या. या मंत्राचा जप केल्याने सर्व तीर्थक्षेत्रात स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी त्या शेठला स्नानाचे महत्त्व सांगितले. पहा, जर तुम्हाला मंत्र म्हणणं शक्य नसेल तर फक्त गोदावरीच यमुना यमुना म्हणजे तुम्हाला ज्या नद्या येतात त्या नद्यांची फक्त नावं जरी घेतली तरीही त्याचं फळ तुम्हाला मिळतं. गंगाच, गोदावरीच, कृष्णाच, नर्मदाच, भीमाच, ज्या ब्रह्मपुत्राचं, ज्या ज्या नद्या तुम्हाला आठवतात त्या नद्यांची फक्त नावं जरी घेतलं तरीही त्या नद्यांमध्ये आंघोळ केल्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. तेव्हा शेठच्या या तीनही मुलींना त्यांची चूक समजली. त्या तिघीही आपापल्या सासरच्या घरी राहायला गेल्या आणि भगवान विष्णूंनी सांगितलेले सर्व स्नानाचे नियम पाळू लागल्या. सकाळी सकाळी ते नियम पाळू लागल्याने तिघी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून रोज स्नान करून सूर्याला अर्घ्य देऊ लागल्या. रोज सकाळी आंघोळ करताना ते मंत्र म्हणू लागल्या, नामोच्चारण करू लागल्या. त्यामुळे त्यांचे शरीर शुद्ध शुद्ध झाले. जी निगेटिव्हिटी होती ती हळूहळू नष्ट झाली. त्यांच्या पतीच्या व्यवसायात सुधारणा झाली.
आणि तिघींनी गमावलेले सर्व वैभव तिघींना परत मिळाले आणि तिघी बहिणी आनंदाने राहू लागल्या. आपल्या आयुष्यात आंघोळीला किती महत्त्व आहे. आंघोळीनंतर केली जाणारी सकाळची पूजा ही सकाळीच झाली तरच त्याची शक्ती, त्याचं फळ आपणास मिळते. म्हणून मनुष्याने कितीही उशिरा झोपले किंवा कितीही काम असले तरीही लवकर उठून स्नान करावे. स्नान आणि देवपूजा ही वेळेतच झाली पाहिजे तरच तिचा आपल्या जीवनात उपयोग होतो, नाहीतर मग आजारांना आमंत्रण. कारण मनुष्य जे काही कर्म करतो त्या प्रत्येक कर्माला महत्त्व असते. म्हणून स्नान, देवपूजा या कर्मांना पण तितकेच महत्त्व आहे. त्यामुळे रोज सकाळी लवकर आंघोळ करावी, नामस्मरण करावे. सकाळी 8 नंतर स्नान करणे अशुभ आहे. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगितले. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर निश्चित तुम्ही करणारच आहात. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.